नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट 2026ची का बरं महत्त्वाची आहे हे आपण जाणून घेणार आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, 2026ची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन हे जूनमध्ये होणार आहे. आता ही जूनमध्ये होणारी सेट एक्झामिनेशन 41 आपली क्रमांकाची सेट परीक्षा आहे आणि या सेट परीक्षेचं महत्त्व प्रिव्हियस जितकेही सेट एक्झामिनेशन आपले झालेले आहे त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं यावर्षीची सेट एक्झामिनेशन आहे. त्यामुळे प्रत्येकच विद्यार्थ्यांनी हे महत्त्वाची माहिती आणि हे फॅक्च्युअल माहिती जाणून घेणं आणि त्या अनुषंगाने अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. दरवर्षी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन होताना आपण बघतो. एक वेळा म्हणजे जवळपास मागच्या वर्षीपासून आपण बघत आहोत की जूनमध्ये आपली एक्झामिनेशन होत आहे. यामध्ये दोन पेपर असतात, एक कॉमन पेपर असतो पेपर 1 आणि दुसरा सब्जेक्टिव्ह. अशा प्रकारचं एकूण 300 गुणांसाठी ही पर्टिक्युलर परीक्षा होत असतं आणि यामध्ये Qualify होण्यासाठी कट ऑफ कॅटेगरीनुसार आपल्याला येताना दिसून येतं. अभ्यास करीत असताना कट ऑफसुद्धा तुम्ही आपल्यासमोर असणं आणि प्रिव्हियस इयर्सचा कट ऑफ कशा पद्धतीचा होता हे जाणून घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण कुठल्याही परीक्षेचं जेव्हा आपण अभ्यास करीत असतो तेव्हा सगळ्याच दृष्टिकोनातून आपण अभ्यास करणं आवश्यक आहे. मग ते सिलेबस ॲनालाइज करणं असू द्या, नोट्स काढणं असो किंवा PYQs कसं ॲनालाइज करायचं, MCQ practice किती करायला हवं, यासोबतच कट ऑफ ॲनालाइज करून घेणं म्हणजे प्रिव्हियस इयर्सचं कट ऑफसुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण यावर्षीची जी परीक्षा होणार आहे ही परीक्षा तुम्हाला समोर अनेक संधी जी आहे जॉबच्या उपलब्ध करून देणार आहे. तर याविषयीच हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर आहे. जर आपण 2026ची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देत आहात तर हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर मित्रांनो शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे, जेणेकरून या परीक्षेसंबंधात अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तुम्हाला मिळणार आहे. चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओ लेक्चरला. पण व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट पेपर 1 करिता 9 फेब्रुवारीपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे आणि या बॅचमध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन मिळेल. लाईव्ह सेशन पाहिजे तितक्यादा तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. कुठलंही बुक न वापरता कंप्लीट नोट्स प्रोव्हाइड केले जाईल, ज्यामुळे वेगवेगळ्या रेफरन्स बुकचा संदर्भ घेण्याची आवश्यकता तुम्हाला भासणार नाही. सोबतच प्रॅक्टिससाठी MCQs आहे, कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन हे मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतं, वस्तुनिष्ठ स्वरूपाची परीक्षा आहे, त्यामुळे मॅक्सिमम MCQ practice करणं गरजेचं आहे. सोबतच परीक्षेचं स्वरूप लक्षात घेऊन त्या स्वरूपांमध्ये आधारित संपूर्ण टेस्ट 50 तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आणि या 50 टेस्ट ह्या कंप्लीट कोर्समध्येच इन्क्लूड आहे.
एक वर्षाच्या व्हॅलिडिटीसोबत नेटचं प्रिपरेशन करीत आहात तर पेपर 1 येथे सेटसोबतच फ्री ऑफ कॉस्ट आहे. फीज आहे 3000 रुपये, यावर डिस्काउंट मिळेल, मात्र 2500 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल्स नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करा, कारण 9 फेब्रुवारीपासून महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं नवीन बॅच सुरू होत आहे. पेपर 1 प्रमाणे पेपर 2मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिशचं कोर्सेस आणि लायब्ररी सायन्स अवेलेबल आहे. फीज आहे 10,000, यावर डिस्काउंट मिळेल, मात्र 8,000मध्ये पेपर 2 व एक वर्षाच्या व्हॅलिडिटीसोबतच नेट आणि सेटचं पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट आहे. पेपर 2चे कंप्लीट 10 युनिट या सिलेबसच्या माध्यमातून, लाईव्ह लेक्चर्सच्या माध्यमातून कव्हर केले जाईल. ऑफिशियल्स नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. 9 फेब्रुवारीपासून आपली बॅच सुरू होत आहे, याला जॉईन करून घ्या. एक आर्टिकल आलेलं होतं, मी तुम्हाला या आर्टिकलविषयी संपूर्ण माहिती दिलेलीच आहे, पण या आर्टिकलमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा देखील नमूद केलेला आहे की विविध विद्यापीठाची संलग्न महाविद्यालयामधील प्राध्यापकांचं रिक्त जागा आहे, भरपूर जागा रिक्त आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि याविषयी तुम्हा सगळ्यांना देखील कल्पना आहे, है ना. कारण जवळपास आपण बघतो की अनेक विषयांचं अनेक विद्यालयांमध्ये जे आहे ना, महाविद्यालय असू द्या, विद्यापीठ असू द्या, प्रोफेसरचे पदं खूप जास्त रिक्त आहे. तर या पदांमध्ये 5000 प्राध्यापकांचं लक्षात घ्या, 5000 प्राध्यापकांची पदे भरण्याकरिता हालचाल सुरू आहे. याचा अर्थ जर तुम्ही 2026ची ही येणारी परीक्षा Qualify करता तर एक एलिजिबिलिटी तुमच्याकडे ह्या प्राध्यापक भरतीकरिता असणार आहे. ठीक आहे, म्हणजे एक संधी तुम्हाला इथे मिळू शकतं. त्यामुळे यावर्षीची जी आपली 2026ची महाराष्ट्र सेट परीक्षा आहे याला खूप व्यवस्थित सुनियोजितरित्या अभ्यास करा. ठीक आहे, एक नियोजन मित्रांनो आजपासूनच तुम्ही तयार करा, कारण या परीक्षेचं महत्त्व प्रिव्हियस जे आपले सेट परीक्षा झालेलं आहे त्यापेक्षा अधिक आपल्याला पाहायला मिळतं. जर ही प्राध्यापक पदाची भरती झालेली समजा है ना, तर तुम्हाला एक स्टेट एलिजिबिलिटी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर तुम्ही नेट परीक्षा दिलेली नाही किंवा नेट हा तुमचं धैर्य नाही, तुमचं गोल नाही, तर नक्कीच तुम्हाला येणारी जूनमध्ये जी सेट परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसंबंधी संपूर्ण अभ्यास नियोजन तुम्ही करायला हवं. तुमच्या अभ्यासाला आणखीनच समोर घेऊन जाण्याकरिता कंप्लीट कोर्सेस अवेलेबल आहे, त्याला देखील तुम्ही जॉईन करू शकता. किंबहुना मित्रांनो इथे सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला लक्षात घ्यायला हवा 5000 भरती, ठीक आहे. आणि या 5000 भरतीकरिता ही जे 5000, ठीक आहे, प्राध्यापकांचं काय होणार आहे, भरती होणार आहे, त्यामध्ये दिलेलं आहे. त्यासाठी आता 2026ची जी आपली परीक्षा आहे सेट परीक्षा, असं समजा जर तुम्ही ही परीक्षा Qualify झाले समजा, ठीक आहे, तर ही जी एलिजिबिलिटी येणार आहे, म्हणजे प्रश्न इथे एलिजिबिलिटीचा येईल ना, तर इथे तुम्ही काय असाल, अप्रुव्हल असाल, म्हणजे तुम्ही समोरच्या प्रोसेससाठी तुम्ही जे आहे ना ग्रीन सिग्नल तुमच्यासाठी असेल. त्यामुळे फक्त द्यायचं म्हणून देत आहो हा भावना आता तुम्ही बाजूला करायला हवं आणि एक सिरियसनेस तुमच्यामध्ये या परीक्षेसंदर्भात तरी यायला हवं. ओके, त्यासाठी लक्षात घ्या, आता फेब्रुवारी आपलं सुरू आहे. फेब्रुवारीपासून तर जूनपर्यंत जवळपास आपण म्हणू शकतो की 4 ते 5 महिन्यांचा कालावधी तुमच्या जवळ आहे. या 4 ते 5 महिन्यांमध्ये 5 महिने आणि 5000 प्राध्यापक भरती हे दोनही गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायला हवं. जर आता आणखीन अनेक प्रश्न असतं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये की आजपासून जर मी हे परीक्षेचं प्रिपरेशन केलं तर आम्ही Qualify होऊ शकतो का? जर तुम्ही योग्यरित्या अभ्यास केलेलं तर 5 महिन्यामध्ये ही परीक्षा Qualify करणं शक्य आहे. यासाठी तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 ह्या दोनही पेपरचं काय महत्त्व आहे, Qualify काय काय कट ऑफ किती आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असावं. आणि जे विद्यार्थी मित्र 26च्या सेट एक्झामिनेशनसाठी प्रिपरेशन करत आहे, फक्त प्रिपरेशन करू नका, तर आपलं धैर्य स्पष्ट ठेवा की ही एक्झामिनेशन Qualify आम्हाला व्हायचं आहे. कारण यानंतर जे प्राध्यापकांची भरती येणार त्यामध्ये जर तुम्ही एलिजिबल असणार तर तुमच्या फ्युचरसाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरेल. त्यामुळे मित्रांनो, आवर्जून सांगू इच्छिते की आता जवळपास 5 महिन्यांचा कालावधी आहे. या 5 महिन्यांमध्ये असा अभ्यास करा की 2026ची एक्झामिनेशन तुम्ही 100% Qualify होणार. ओके, आता इथे कोर्सेस अवेलेबल आहे, फुल हा गायडन्स तुम्हाला यामध्ये मिळेल. संपूर्ण परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्वच बाबींवर यांवर फोकस केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, याला देखील तुम्ही जॉईन करू शकता. 9 फेब्रुवारीपासून नवीन बॅच पेपर 1 आणि पेपर 2 दोनही पेपरची सुरू होत आहे. त्यामुळे आवर्जून सांगू इच्छिते की अभ्यासाला सुरुवात करा, एक नियोजन तयार करा आणि येणारे 5 महिने हे महाराष्ट्र सेट परीक्षेला द्या, जेणेकरून यानंतरची जे ही प्राध्यापकांची भरती होणार त्यासाठी तुम्ही एलिजिबल असणार. अशा प्रकारे हा व्हिडिओ लेक्चर जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ह्या संपूर्ण माहितीवर तुम्ही जे आहे गांभीर्याने लक्ष देऊन अभ्यासाला आजपासून सुरुवात करून द्या. Thank you so much. अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा.